मला तुम्ही म्हणलं म्हणजे तसं आता सामान ठेवलं तिथे पण. बघा.
बरं बघ, भरणे पण केल्या तसं कापायची त्या.
कसे?
माझी मागच्या वेळेस तांदळाची भरणी द्यावं लागली.
तिने बाहेर गेले.
लांब सोड रे बाबा, पण नाही तर इथं आमच्या घरच्या कोपऱ्यात तो तिथं त्या पिशवी खाली.
पिशवी खाली.
मित्रांनो, साप निघालेला आहे आमच्या गावापासून साधारण, म्हणजे गावामध्येच आहे एक, माझ्या घरापासून साधारण पाचशे मीटर अंतरावरती ननवरे म्हणून आहेत, त्यांच्या घराच्या शेजारी. घर तुम्ही पाहू शकता. साप निघालाय. साप विषारी जातीचा नाग आहे म्हणून त्यांनी फोन केला होता. पहा संपूर्ण व्हिडिओ. साप विषारी या दिवसामध्ये प्रचंड लोकवस्तीमध्ये निघतायत का, कशासाठी, तर व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेलच तुम्हाला. साप इथंच गेलाय का?
बघा.
अयो, ते बघ ते
काय?
मित्रांनो, नाग आहे, नाग.
नागाचे चांगला.
अरे थांब.
हा धरतोय तो, काय नाही, डायरेक्ट पकडतो ते हात. केवढा आहे.
त्याने खाल्लंय काहीतरी मित्रांनो.
हा, खाल्लंय अहो, बिनकुळी खाल्ली, त्यामुळे निघता येत.
बेनकुळी खाल्ली, बेनकुळी.
त्यांनी
जबरदस्त हिरो.
अरे, बाबा मागवते रे.
या नागाचं नाव आहे Indian spectacled cobra, scientific name Naja naja, भारतीय नाग. बरेच वेळेस मी साप धरायला जातो, त्यास आज खूप दिवसातून मोठा नाग पाहायला भेटलाय. चला आपण त्याला पहिल्यांदा पिशवीमध्ये भरूया.
कुठे घेतला का आपल्या? तिथे घेतला ना
हे फोटो काढ माझ्या ते कर.
सोडून टाकला. काय नाही. पिशवीला काय काट केला का?
आणि ही वर केली पिशवी.
आज कसर बाबा ही न्यायचा.
काय त्याला जाऊ, आज रोजची सवय त्याला ती.
भांडण. हो. अर्धा किलो असतो.
काय भाजी करायची होती एवढी करायची.
लांब सोड बरं का रे, इकडे सोडू नको लगेच.
नाही तर बाबा कोपऱ्या सोडतील तर परत इथे येईल ती कोंबड्या म्हणून.
तर फायनल इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय जातीच्या नागाला आपण पकडलेलं आहे. सुरक्षितरित्या पकडून त्याला निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणार आहे. मित्रांनो, मी मी साप पकडतोय म्हणून कुणीही साप पकडायचा प्रयत्न करू नका. गेल्या अनेक दिवसांपासून साप पकडायची मला प्रॅक्टिस आहे, म्हणून मला सापांच्या जाती, सापांच्या प्रजाती, कुठला विषारी कुठला बिनविषारी हे संपूर्ण माझा अभ्यास झालेला आहे. म्हणून असे साप विषारी सोबत देखील मी पकडू शकतो. या नागाचा विषय एवढं मोठं आहे मित्रांनो, हा जर चावला असता कमीत कमी पंधरा सोळा लोक सहज मारल तो, योग्यरित्या उपचार नाही घेतला तर. पण योग्यरित्या तुम्ही जर उपचार घेतला, सर्पदंश झाला तर जवळच्या लवकरात लवकर दवाखान्यामध्ये गेला तर उपचार सुद्धा साप प्रत्येक सापावरती होतात. म्हणजे माझ्या आजपर्यंतच्या वीस वर्ष साप पकडतोय मी, जेवढ्या लोकांना सर्पदंश झालेला आहे आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट संपर्क साधल्यानंतर आज तागात एकही माणूस मेलेला नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय, योग्यरित्या उपचार घ्या, कुठलाही सर्पदंश झाल्यानंतर माणूस मरणार नाहीये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, असेच व्हिडिओ पाहत चला. चला बाय बाय.
कुठे याच्या?